आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. मुंबई पालिका निवडणुकीच्या दृष्टीने ठाकरे इन ॲक्शन मोड पाहायला मिळतात. विभाग आणि शाखा प्रमुखांची शिवसेना भवनामध्ये बैठक होतीये.
शाखा प्रमुखांना या बैठकीत Uddhav Thackeray स्वतः मार्गदर्शन करणार आहेत. 2 दिवसांपूर्वीच आमदार आणि खासदारांची बैठक झाली आणि आता शाखा प्रमुखांची ही बैठक होते आहे. विभाग आणि शाखा प्रमुखांची बैठक होणार आहे आणि यात Uddhav Thackeray त्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
देवेंद्र कोलटकर या बैठकीसंदर्भातले अपडेट्स आपल्याला देत आहेत. देवेंद्र, महत्त्वाची बैठक मुंबईत कोण कोण उपस्थित आहे?
आपल्याला माहिती आहे, कालच भाजपची विजय संकल्प मेळावा जो आहे तो मुंबईतल्या वरळी इथे पार पडला होता. भाजपचा मेळावा पार पडल्यानंतर रात्री उशिरा शिवसेना शिंदे गटाची महत्त्वाची त्यांच्या माजी नगरसेवकांसोबत बैठक पार पडलेली आहे. आज Uddhav Thackeray यांची मुंबईतले जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत Uddhav Thackeray यांच्यासोबत बैठक जी आहे ती आता सुरू झालेली आहे Shiv Sena भवन इथे. त्यामुळे आपण म्हणू शकतो की मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या दृष्टीने आता सर्वच राजकीय पक्षांचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्यातच आता Uddhav Thackeray जे आहेत ते विभागनिहाय मुंबईतल्या परिस्थितीचा आढावा त्यांचे जे मुंबईतले जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये घेतात आहे. यापूर्वी देखील Matoshree इथे Uddhav Thackeray यांनी आमदार आणि खासदारांसोबत बैठक पार पडली होती आणि आता जे महत्त्वाचा एक घटक आहे संघटनात्मक बांधणीच्या दृष्टीने शाखा प्रमुख त्यांच्याशी Uddhav Thackeray जे आहेत ते Shiv Sena भवन इथे संवाद साधतात आहे. स्वाभाविक आहे आगामी ज्या निवडणुका आहेत खास करून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक त्या दृष्टीने व्यूहरचना आखण्यासाठी बांधणी करण्यासाठी उद्धव ठाकरेंचा शाखा प्रमुखांसोबत संवाद सुरू आहे. एकीकडे आपण बघतो की मनसे आणि राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांची जवळीक वाढलेली आहे, एकत्र देखील राजकीय दृष्ट्या येणार आहे. त्यामुळे या सगळ्याच्या अनुषंगे Uddhav Thackeray जे आहेत ते आता त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधतात आहे. त्यामुळे Uddhav Thackeray आजच्या या महत्त्वाच्या बैठकीमध्ये काय पदाधिकाऱ्यांना कानमंत्र देतात आहे निवडणुकांच्या दृष्टीने पाहणं महत्त्वाचं असेल.
नक्की देवेंद्र, आणि ही बैठक होतीये ती म्हणजे आज सकाळच्या एका घटनेच्या पार्श्वभूमीवर मासाहेब मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यावर जो रंग फेकण्यात आला त्यानंतर ही बैठक होतीये. त्याचे काही पडसाद या बैठकीत उमटू शकतात का? त्या दृष्टीनं Uddhav Thackeray आपल्या पदाधिकाऱ्यांना काही सूचना करू शकतात का? कारण महाराष्ट्र पेटवण्याचा हा प्रयत्न आहे बिहारप्रमाणे असं सकाळीच Uddhav Thackeray म्हणाले होते.
नक्कीच आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी घडामोड म्हणजे मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती रंग फेकण्यात आला. त्यानंतर आपण बघितलेलं आहे की दिवसभरात काही घडामोडी झालेल्या आहेत. स्वतः Uddhav Thackeray, राज ठाकरे देखील आलेले आहेत आणि उद्धव ठाकरेंनी जे वक्तव्य केलं की महाराष्ट्र पेटवण्याचा कुठे ना कुठेतरी प्रयत्न केला जातो का या सगळ्याच्या माध्यमातून, तर त्यामुळे या सगळ्या घटनेचे पडसाद देखील आजच्या बैठकीमध्ये उमटतात आहे का, या सगळ्यावरती देखील Uddhav Thackeray काही भाष्य करतात आहे का आणि काय नेमकं या घटनेवरती त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बोलताना व्यक्त होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण त्यांनी माध्यमांसमोर तर त्यांची भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे पदाधिकाऱ्यांनी या सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray काही बोलतात आहे का, सूचना करतात आहे का, ते देखील पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चित. खूप खूप धन्यवाद देवेंद्र या संपूर्ण माहिती करता आणि तुझ्याकडून बैठकीचे अपडेट्स घेत राहू.